जय शिवराय, रामकृष्ण हरी दादांनो, बहिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आम्ही आलोय वैष्णोदेवी गार्डनला. घरी सगळे काम आवरले होते, खूप काम गेलं आज रविवारचं. कांदे वगैरे निवडले, घर आवरलं थोडंसं. काल तुम्हाला म्हणलं सहलीला गेले होते तर खूप काम तसंच पेंडिंग पडलेलं होतं, तर मग ते आवरलं. म्हणलं थोडंसं चला गार्डनमध्ये येऊ म्हटलं फिरून, नाही का. तर मग आलोय. काय दादा, काम करा माणसाने, हिंडाव फिराव. नुसतं कामातच म्हणल्यावर बोर होतं. आधीच आयुष्य असं बोर चाललंय, त्याच्यामुळे ते समजा आपण एन्जॉयच नाही केला तर कसं व्हायचं? त्याच्यामुळे काम करून आपल्या स्वतःसाठी थोडाफार टाइम काढा माणसाने. आपल्यासाठी आपणच टाइम काढणार आहे, कारण की आपण आज आहे की उद्या नाही, नाही का? पहिल्यासारखे राहिले नाही आता आयुष्य खूप. हे बघा. रविवारची सुट्टी तर खूप जण आलेत आज गार्डन मध्ये. शिवानी खेळती घसरगुंडी. तुमचे दाजी शुभम बसलेले तिथं. हे बघा, तुम्हाला काही खेळायचे घसरगुंडी काही? झोका खेळून घ्या ना, झोका गिका. आणि आता कसं नाताळाच्या सुट्ट्या वगैरे असल्या का आणखीनच गर्दी पडत जाईन. आता नाताळाच्या सुट्ट्या राहतात काही ना शाळेला त्याला, तर मग इथं झोके खेळतायत. हे बघा, ते लहान मुलांना बघून पण मन असं प्रसन्न वाटतं, नाही का? असं वाटतं कुठंतरी घरचं आपण टेन्शन विसरून इथं बसतोय, नाही का? खूप भारी वाटतंय. चला आपण थोडं फिरू. शिवानी कुठे गेली काय माहित? शिवानी, ही शिवानी, तुला नाही भेटलं घसरगुंडी खेळायला? खेळ ना मग. हा, नंबर नंबर न खेळा मस्त. तिला काही झोका रिकामा सापडे ना, सगळं बिझी आहे झोके. त्यांचं झालं का खेळतो. हा, घसरगुंडी खेळ ना तोपर्यंत. चल. हा हा, आता मी काय करते, दाजी जवळ फोन देते, तिला झोका खेळवते, नाही का? तसा नंबरच नाही लागायचं. ती उभी शांत, कोणी खेळू देणार आहे तसं? गरीबाची दुनिया नाही ना आजकाल. चला बाय सर्वांना, रामकृष्ण हरी. बोला दाजी सोबत थोडस.
आम्ही बसलो इथं पब्लिक. चला बाय, घ्या काळजी. आम्ही करतो आराम, तोपर्यंत करतो थोडा एन्जॉय.